करवीर तालुक्यातील आंबेवाडी चिखली रोडवर गर्भलिंग निदान करणाऱ्या टोळीचा करवीर पोलिसांनी पर्दाफाश केला होता. त्यातील सहा संशयितांना यापूर्वीच अटक करण्यात आली आहे. आता गर्भलिंग निदान करणाऱ्या टोळीकडे एजंट म्हणून काम करणाऱ्या सागर वसेकर आणि दीपक बागडी या दोघांना करवीर पोलिसांनी अटक केली. त्यांना न्यायालयीन कोठडी मिळाली आहे.
Kolhapur जिल्ह्यात गर्भलिंग निदान करण्याच्या घटनांमध्ये वाढ होतीये. मुलगी नको ही भावना अजूनही जात नाहीये. पंधरा मे दोन हजार चोवीस रोजी करवीर तालुक्यातील आंबेवाडी ते चिखली रस्त्यावर गर्भलिंग निदान केलं जात असल्याची माहिती आरोग्य विभाग आणि करवीर पोलिसांना मिळाली. या यंत्रणांनी ताबडतोब घटनास्थळी जाऊन छापा टाकला. त्यावेळी गर्भलिंग निदान करणारे मशीन, वाहन, मोबाईल, गर्भपातासाठी लागणारी औषधं असं लाखो रुपयांचं साहित्य जप्त केलं होतं. करवीर पोलिसांनी या रॅकेटचा पर्दाफाश करत सहा जणांना अटक केली आहे. दरम्यान गुरुवारी panhala तालुक्यातील गोलेवाडी इथला सागर वसेकर आणि राधानगरी तालुक्यातील आवळी बुद्रुक इथला दीपक बागडी या दोघा एजंटांना पोलिसांनी अटक केली. त्यांना न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली. या प्रकरणी आता एकूण आठ संशयितांना अटक झाली आहे.